नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा देण्याचा निर्णय घेतला असून आता वर्ग दोनच्या ज्या देवस्थान आणि इनाम जमिनी आहेत त्यांचा वर्ग एक करण्याचा मार्ग हा मोकळा झालेला असून यामध्ये जे नजराणा द्यावा लागत होता पन्नास ते सत्तर टक्के, आता तो नाममात्र पाच टक्के एवढ्या खर्चामध्ये आता वर्ग दोनच्या इनाम व देवस्थान जमिनी या आता वर्ग एक होणार आहेत. याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आमचे व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप हे नक्की जॉईन करा. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग दोनच्या इनाम व देवस्थानांच्या जमिनी वर्ग एक करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. याचा फायदा लाखो नागरिकांना हा होणार आहे. मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग दोनच्या इनाम व देवस्थानांच्या जमिनी वर्ग एक करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे होते. या निर्णयाचा लाभ लाखो नागरिकांना होणार असून साठ वर्षापासूनची मागणी आता निकाली निघणार आहे. या अनुषंगाने हैदराबाद इनाम निर्मूलन व रोख अनुदान अधिनियम एकोणीसशे चोपन्न आणि हैदराबाद अतियात चौकशी अधिनियम एकोणीसशे बावन्न मध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. मराठवाड्यातील मदत मास जमिनी केलेल्या कामगिरीसाठी इनाम दिलेल्या ज्या जमिनी होत्या त्या व अकृषक प्रयोजनाकरिता वर्ग एक मधील रूपांतरणासाठी नजरण्याची रक्कम चालू बाजार मूल्याच्या पन्नास टक्के ऐवजी पाच टक्के इतकी आकारण्याचा निर्णय हा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला असून या त्यासोबतच जी काही समिती गठीत करण्यात आलेली होती त्या समितीच्या शिफारसीनुसार हैदराबाद अतियात अनुदान चौकशी अधिनियम एकोणीसशे बावन्नच्या कलम सहा मध्ये दुरुस्ती करून काही प्रमाणात जमिनींचे हस्तांतरण करण्याचा देखील निर्णय हा घेण्यात आलेला आहे. मराठवाडा विभागाच्या आठही जिल्ह्यात बेचाळीस हजार सातशे दहा पॉईंट एकतीस हेक्टर जमीन ही अतियात अनुदान किंवा खिदमतमाज जमीन जिला देवस्थानाच्या देखभालीची जमीन सुद्धा म्हटलं जातं, त्या जमिनी त्यासोबतच तेरा हजार आठशे तीन पॉईंट तेरा हेक्टर जमीन ही मदत मास इनाम जमीन या आहेत. या निर्णयामुळे मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये हजारो हेक्टर जमिनी आता खुल्या होणार आहेत. मराठवाडा विभागातील मदतमाश इनाम जमिनींना हैदराबाद इनाम निर्मूलन रोखे अनुदान अधिनियम एकोणीसशे चोपन्न मधील तरतुदी लागू होतात. मराठवाड्यातील आठ जिल्ह्यामध्ये हैदराबाद इनामी व रोख अनुदान रद्द करण्याबाबतचा अधिनियम एकोणीसशे चोपन्न चे कलम सहा एकच्या तरतुदीनुसार दिनांक नऊ जुलै एकोणीसशे साठ चे शासन परिपत्रक तत्कालीन परिस्थितीमध्ये जे काढण्यात आलेलं होतं, एक जुलै एकोणीसशे साठ रोजी इनामदार यांच्याकडील जमिनी या खालसा करून शासनाकडे या वितरित करण्यात आल्या होत्या किंवा हस्तांतरित करण्यात आलेल्या होत्या. त्यानंतर सक्षम अधिकारी यांच्या पूर्व परवानगीशिवाय हस्तांतरण व विभाजन करण्यास प्रतिबंध ठेवून नवीन अविभाज्य bogwatdar दोन च्या शर्तींवरती इनामदार, काबिजे कदीम, कायम कुळ व साधे कुळ यांच्याकडून जमिनींचे तात्कालीन परिस्थितीमध्ये नजराना, भोगवटा मूल्य घेऊन पुनर्प्रदान म्हणजेच रिग्रांट हे करण्यात आलेले आहेत. मराठवाडा विभागातील मदतमाश इनाम जमिनींच्या हस्तांतरणावर हैदराबाद इनाम निर्मूलन व रोखे अनुदान अधिनियम एकोणीसशे चोपन्न चे कलम सहा तीन अन्वये हे निर्बंध घालण्यात आलेले होते. मराठवाडा विभागात मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांची धारण केलेली जमीन ही इनाम जमिनींचे बेकायदेशीररित्या हस्तांतरणे झालेली आहेत. या जमिनीवरील निर्बंध कमी करून हैदराबाद इनाम निर्मूलन व रोखे अनुदान अधिनियम एकोणीसशे चोपन्न मध्ये सन दोन हजार पंधरा मध्ये सुधारणा करण्यात आलेल्या होत्या. त्यानुसार पन्नास टक्के नजराण्याची रक्कम घेऊन या जमिनी वर्ग एक करण्यास परवानगी देण्यात आलेली होती. त्यानंतर या इनाम मिळकतींच्या हस्तांतरणासंदर्भात आणखीन काही निर्बंध कमी करणे आवश्यक होते. याबाबत विविध लोकप्रतिनिधी यांच्याकडून करण्यात आलेल्या मागणीनुसार तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड अविनाश पाठक यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली होती. या समितीने आपला अहवाल शासनास सादर केलेला होता. तसेच बीड जिल्ह्यातील देवस्थान इनाम जमिनीच्या अधिकृत हस्तांतरणाबाबत प्राप्त तक्रारीबाबत शासनाने दिलेल्या निर्देशानुसार विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी गठीत केलेल्या समितीच्या अहवालात केलेल्या शिफारसीनुसार आता हैदराबाद इनाम निर्मूलन व रोख अनुदान अधिनियम एकोणावीसशे चोपन्नच्या कलम दोन ए तीन मध्ये नमूद एक वर्षाच्या कालावधी संपल्यानंतर अपवादात्मक प्रकरणी उपकलम एक अन्वये घेण्यात आलेल्या प्रकरणाची कायदेशीर वैधता नियमित तपासणीसाठी एक वर्षाच्या कालावधीची मर्यादा वाढविणे आवश्यक होते. याचाच विचार करून अधिनियमाच्या कलम दोन ए मधील तरतुदीनुसार जमिनींचा प्रकार ठरवलेल्या प्रकरणांच्या अपवादात्मक प्रकरणी फेरविचार करण्यासाठी शासनाच्या मान्यतेने विभागीय आयुक्त पुनर्निरीक्षणाचे अधिकार प्रदान करण्याकरिता हैदराबाद इनाम आणि रोखीय अनुदान नष्ट करणे अधिनियम एकोणीसशे चोपन्नच्या कलम दोन ए तीन मध्ये सुधारणा करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, मराठवाडा विभागातील जे आठ जिल्हे आहेत, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, उस्मानाबाद आणि इतर जे काही जिल्हे आहेत ते त्या जिल्ह्यातील ज्या काही निजामकालीन जमिनी होत्या ज्या खालसा झाल्यानंतर सरकारने जमा केलेल्या होत्या आणि त्या जमिनीवरती वर्ग दोनचे शिक्के हे लावण्यात आलेले होते. पण आता या सर्व जमिनी इनाम आणि देवस्थानच्या ज्या जमिनी आहेत त्यांचा वर्ग दोन ची जमीन आता वर्ग एक करण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. आपल्याला जमिनीच्या मूल्याच्या फक्त पाच टक्के एवढा शासनाला टॅक्स म्हणा कर दिल्यानंतर आपली जमीन वर्ग दोन ची वर्ग एक होणार आहे. हा आजच्या म्हणजेच तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घेतलेल्या मंत्रिमंडळ बैठकीमधील हा निर्णय हा आहे. यातून मराठवाड्यातील जे काही शेतकरी आहेत त्यांना खूप मोठ्या प्रमाणात याचा लाभ होणार आहे, कारण की वर्ग दोन ची जमीन असेल तर आपल्याला विविध अडचणींना हा सामना करावा लागत असतो. यामुळे जे काही शासकीय अनुदान असेल, शासकीय योजना असतील, बँक लोन असेल, यामध्ये शेतकऱ्यांना विविध अडचणी येत होत्या. पण आता वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक होण्याचा मार्ग आता मोकळा आणि सुखकर झाल्यामुळे नक्कीच शेतकऱ्यांना दिलासा देणारी ही गोष्ट असणार आहे. महाराष्ट्र शासनाने घेतलेला आपला हा निर्णय कसा वाटला? आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आमचे व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप हे नक्की जॉईन करा, ज्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.